राम राम. आम्ही लोखंड पिंपळा गावामधून आलेले Shetkari. माझं नाव हारजी दौलतराव जाधव, राहणार पिंपळा लोखंडी, पूर्णा तालुका, परभणी जिल्हा. आम्ही तीन गावचे परसूळ, बरबडी आणि लोखंड पिंपळा या गावातील Shetkari पूर्ण संत्र्यासाठी खूप परेशान आहेत, कारण आमच्याकडे खूप दिवसापासून संत्रा आहे, बापजाद्यापासून. बाकीचे पिकं आहेत, बाकीचे पिकं चांगले येतात पण संत्रे येत नाहीत. आणि आम्हाला या संत्र्याला एवढे कामं करून बेजार बेजार होऊन परेशान होऊन आमच्याकडे संत्र्याचं पीक न येण्यामुळं आम्ही बोर होऊन गेलो, एकदम काढून टाकण्याच्या परिस्थितीमध्ये होतो. पण शिंदे साहेबांनी एक वेळेस तायवाडेसोबत साहेबासोबत संपर्क केला आणि त्यांना गावाकडे बोलवलं. त्यांनी प्र प्रत्यक्ष येऊन पाहिलं, व्हिजिट दिली. आम्हाला समजा तिन्ही गावच्या लोकांना एकत्र घेऊन सांगितलं की बा आम्ही तुम्हाला मार्गदर्शन घेऊ आणि आमच्यासारखं तुम्हाला संत्र्याचं उत्पन्न आम्ही काढून दाखवू, कारण संत्रा पीक हे असं आहे की याच्यात उत्पन्न शंभर टक्के निघत आहे, बाकीच्या पिका इतका खर्चही नाही आणि तेवढा वेळही द्यायची गरज नाही, पण काहीतरी प्रमाणात द्या. आम्हाला याची समजा जाणीव कुठलीही नाही, आम्ही करतो पण उगं करावं का असं केल्यासारखं लावली झाडा म्हणून तेच काढत होतं, पण त्याच्यातून आम्हाला उत्पन्न भेटत नाही. सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांनी सांगितलं आमच्या गावाकडं असं आहे, असं तसं आहे, आम्हाला विश्वास येण्यासाठी ते म्हणले तुम्ही गावात या, प्रॅक्टिकल प्रत्यक्ष बघा आणि नंतर तुमचं डिसिजन घ्या. त्याच्यामुळं आम्ही इथं वरुड या गावामध्ये आलो. त्यांनी सांगितलेल्या समजा त्यांच्या जिथं गाईड देतात त्या जागेवर आलो होतं, तर खरंच इथं एवढी सुंदर बाग फुललेली आहे की हे आम्ही कधी विचारही केलेला नाही. पहिली वेळेस अशी बाग पाहिली की प्रत्येक झाडावर मालही आहे, क्वालिटी आहे, झाडाची क्वालिटी आहे, समजा काही व्यवस्थित असताना आमच्या झाडावर हे का नाही याचा आम्हाला दुःख आहे. वेळ गेला भरपूर, पण आता इथून पुढे त्यांनी सांगितलं की बा एक वर्षभर मला वेळ द्या, त्याच्यानुसार तुम्हाला असंच उत्पन्न आम्ही बागात काढून दाखवू. त्याच्या त्यासाठी आम्ही आलो होतो, तर येऊन आम्हाला खूप समाधान वाटलं आणि त्यांनी गाईड दिलं तर आम्हाला अशी आशा आहे की आमचे हे पीक असा येईल. त्याच्यामुळं आम्ही इथून पुढचं त्यांची गायडन्स घेऊन पुढचं आम्ही करू. धन्यवाद.